पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता माझ्यासोबत शरद बनपट्टे आहेत. ते प्रभाग क्रमांक 14 म्हणून लढवण्यास इच्छुक आहेत. आपण त्यांच्या काही आपण वेळची घेणार आहोत. शरद साहेब, काय सांगाल, कुठल्या गटातून आपण इच्छुक आहात आणि काय कशा पद्धतीने आता हे राजकारण परिस्थिती आहे एकंदरीत पाहता?
मी शरद मोहन बंदपट्टे, मी उच्च शिक्षित आहे. माझं शिक्षण MA B.Ed झालेलं आहे. राजकारणाची आवड असल्यामुळं मी ह्याच्यामध्ये सध्याला पडलेलो आहे आणि माझी उमेदवारी ही भारतनाना भालके यांच्याकडून जवळजवळ बोलणी चालू आहेत. होईल ते पुढं बघू आपण काय होईल 2-3 दिवसामध्ये.
खरं तर आपण एक उच्च शिक्षित आहात, हे आहात, तरुण आहात, राजकारणामध्ये का पडावं असं वाटतं आपणाला?
लहानपणापासून आवड, भारत स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचा प्रभाव, भगीरथ भालके यांचा प्रभाव, प्रणितीताई भालके यांचा प्रभाव, त्याच्यामुळं मला राजकारणामध्ये आवड झालेली आहे, आवड निर्माण झालेली आहे. त्यामुळं मी सध्याला समाजकार्य, राजकारण हे सगळं करत आहे.
खरं तर आपण याआधी राजकारणामध्ये, खरं तर राजकारणामध्ये आपलं आहे कुटुंबातलं कोणी कोणी सदस्य आहे की आपण?
नाही, आतापर्यंत माझी पार्श्वभूमी ही राजकारणातली नाही. त्यामुळं मी पहिल्यांदाच राजकारणात, समाजकारणात पडलेलो आहे आणि मला काम करण्याची इच्छा आहे. जनतेची नाळ जोडायची मला सवय आहे. त्यामुळं मी राजकारण यावेळेस लढवायची इच्छा माझी आहे.
खरं तर प्रभागातील लोकांचं काय म्हणजे काय मत आहे त्यांचं एकंदरीत तसं पाहता आपण?
सध्याला प्रभागामध्ये परिवर्तन हे अपेक्षित आहे. परिवर्तन व्हायला पाहिजे आणि परिवर्तन होणारच या दृष्टिकोनातूनच आपण निवडणूक लढवत आहे. आता बघू शेवटी कसं आहे, भारत नाना भालके यांच्याकडून व भगीरथ भालके यांच्याकडून जर आपल्याला पुढच्या वाटचालीस सहकार्य मिळालं तरच आपण निवडणूक लढणार आहे.
काय वाटतं एकंदरीत भगीरथ भालके हे आपल्यासाठी इच्छुक आहेत असं वाटतं की आपल्याला तिकीट देतील की असं, याबाबत काय आपले काय बोलणं झालं त्या विषयावरती?
हो, कारण का 2-3 वेळा बोलणं झालेलं आहे आणि जवळजवळ लहानपणापासून भारतनाना भालके यांचा प्रभाव माझ्यावर आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की ही AB form घेऊनच निवडणूक लढवण्याची इच्छा आहे.
एकंदरीत आता पाहताय की नगराध्यक्षपदासाठी एकीकडे प्रणितीताई यांचं नाव येतंय, दुसरीकडे साधनाताई यांचं नाव. कसं पाहताय नगराध्यक्षपदासाठी जरी प्रणितीताई भालके हे जर उदाहरणामध्ये उतरले तर?
प्रणितीताई भालके राजकारणात तर आहेच सक्रिय, समाजकारण त्यांचं चांगलं आहे. पंढरपूर शहरातून त्यांना रिस्पॉन्स चांगला आहे आणि ते निवडून येण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
त्याचा कुठेतरी आपल्याला प्रभागामध्ये फायदा होईल असं वाटतं?
हो, 100%. बघा तुम्ही पाठीमागं विकासाची कामं झाली आहेत का, रस्ते बघा, गटारी बघा, लाईटची कुठं सोय आहे का बघा. त्यांच्या माध्यमातून आपल्याला पंढरपूर शहराचा विकास 100% होणार.
आता काय म्हणजे कुठल्या कुठल्या समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये एकंदरीत पाहता?
आता चालूला प्रभागामध्ये लाईट, पाणी, रस्ते, गटारे याच्या भरपूर समस्या आहेत. कचरा व्यवस्थित संकलन होत नाही, कचरा गाडी वेळेवर येत नाही. या समस्या आपल्या वार्डामध्ये, या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 14मध्ये पहिल्यापासून आहेत.
वार्ड रचना जी बदलण्यात आली त्याचा कुठेतरी आपला फायदा तोटा होईल असं वाटतं?
हो, फायदाच होणार ना. वार्ड रचनेचा फायदाच होणार आपल्याला, काय अडचण येणार नाही.
एकंदरीत पाहता आपले समोरचे जे कोणी उमेदवार आहेत ते प्रबल दावेदार देखील मानलं जातं, तिथले स्ट्रॉंग असं देखील म्हटलं जातं. ह्याला आपण कसं पाहता एकीकडे?
कसं आहे माहिती आहे का, हा जो प्रभाग आमचा आहे तो भारत नाना भालके यांना पूर्ण विश्वास ठेवणार आहे. त्यामुळं त्यांना हा प्रभाग, या प्रभागातून आत्तापर्यंत कधीही त्यांना मताधिक्य कमी मिळालेलं नाही आणि यावेळी सुद्धा मिळणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. आणि 100% भारत नाना भगीरथ नाना भगीरथ भालके यांची पत्नी असो प्रणितीताई हे 100% नगराध्यक्ष होणार आणि इथून नगरसेवक हे दोन्हीही भगीरथ नाना भालके यांच्या विचाराशी सहमत असलेलेच होणार.
आता आपण सांगितले की दोन्ही आहेत, ते दुसरे उमेदवार कोण असू शकते एकंदरीत?
ते कसं आहे, आता ते जास्त आहेत, 2-3 कॅन्डिडेट आहेत, पण आता ते भगीरथ दादांशी बोलणं करून, त्यांच्याशी संपर्क करून ते होईल काहीतरी त्यांचं. अजून त्यांचं काय नाव वगैरे काय आलेलं नाहीत पुढं.
प्रभागातून जनतेतून काय मत व्यक्त होते एकंदरीत?
जनतेतून परिवर्तन, प्रभाग परिवर्तन, नगरपालिका परिवर्तन. नगरपालिकेत स्वर्गीय भारतनानांची पाठीमागे सत्ता आली त्यावेळेसचा विकास, आताचा विकास यामध्ये फरक आहे. त्यामुळं यावेळेस सुद्धा परिवर्तन होणार. त्यांनी या प्रभागामध्ये नवीन भाजी मंडई झालेली आहे, त्या मंडईचा विकास अद्याप कोणीही केलेला नाही. तर आमचं पहिल्यांदा विजन आहे की भाजी मंडई चालू व्हावी. वरच्या प्रभागा, वरच्या उपनगरामध्ये लोकांची पूर्ण गैरसोय होती. या भाजी मंडईची अवस्था इतकी बेकार आहे ना, सांगा ना, कचरा कुंडी झालेली आहे, कचरा कुंडी. त्याचा आपल्याला ते भाजी मंडई चालू करण्याचे विजन पहिल्यांदा असणार. या वार्डातले लाईट, पाणी, वीज आणि गटारे हे प्रामुख्याने आपला उद्देश त्या प्रभागाचा विकास करणे हा असणार.